नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांना प्राधान्यक्रम उपलब्ध होत नव्हते त्यांच्यासाठी हे प्रसिद्धीपत्र आहे. पहा, हे प्रसिद्धीपत्र कधी आले? हे प्रसिद्धीपत्र दिनांक सात दोन दोन हजार चोवीसला आले. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्र. आजची कार्यवाही. पवित्र पोर्टलवर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस जाहिरातीनुसार उमेदवारांच्या पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम उपलब्ध झाले आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी जाहिराती व प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यानुसार ज्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट झालेले नाहीत त्यांची निवेदने ईमेलवर प्राप्त झाली आहेत. सदर निवेदनांची पडताळणी केली असता त्यामध्ये उमेदवारांकडून आवश्यक माहितीची अचूक नोंद स्वप्रमाणपत्रे स्वप्रमाणपत्रामध्ये न केल्याने त्यांना योग्य ते प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. याशिवाय खालील प्रकारच्या पात्र उमेदवारांना तांत्रिक कारणास्तव त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले नसल्याचे दिसून आले आहे आहे याबाबतच्या अडचणीचे निराकरण करण्यात आले आहे. आता या पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. अशा पात्र उमेदवारांनी त्यांचे पूर्वीचे जनरेट झालेले प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करणे आवश्यक आहे. तदनंतरच त्यांना पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम जनरेट होतील याची नोंद घ्यावी. एक, काही बी एस सी पदवीप्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदवीचे विषय केमिस्ट्री अशी नोंद न करता त्यांनी organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry इत्यादी अशा नोंदी केल्या आहेत. दोन, काही एम एस सी पदव्युत्तर पदवी प्राप्त उमेदवारांनी त्यांचे सदरचे विषय केमिस्ट्री, बायोलॉजी असे नमूद केले आहेत. प्रत्यक्षात त्यांनी केमिस्ट्रीच्या बाबतीत organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry अशी नोंद केली नाही. तसेच बायोलॉजी विषयाच्या बाबतीत झुऑलॉजी, बॉटनी अशी नोंद केली नाही. नंबर तीन, काही एम कॉम पदव्युत्तर पदवीप्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदव्युत्तर पदवीचे विषय बँकिंग, इकॉनॉमिक्स, बिझनेस मॅनेजमेंट अशी नोंद केली असल्याने त्यांना प्राधान्यक्रम जनरेट झाले नव्हते. उपरोक्त एक ते तीन जे पाहिले आहे आपण पॉईंट, ते एक ते तीन विषयाच्या उमेदवारांना आता आवश्यक प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. काही उमेदवारांना इयत्ता नववी ते बारावीकरिता खाजगी व्यवस्थापनांचे प्राधान्यक्रम वयोमर्यादेच्या कारणास्तव जनरेट झाले नसल्याचे दिसून येत आहे.
या अडचणीचे निराकरण लवकरच करण्यात येत आहे. प्राप्त ईमेलवरील संदेशांना योग्य उत्तरे दिली जात आहेत. प्रत्यक्षात वरील बाबींशी संबंधित असलेल्या ईमेलमधील अडचणींचे निराकरण झालेले आहे. ईमेलची संख्या पाहता उत्तर प्राप्त होण्यासाठी उमेदवारांनी प्रतीक्षा करावी असे आवाहन करण्यात येत आहे. कार्यालयामध्ये अभियोग्यताधारकांनी गर्दी करू नये. केवळ ईमेलचा वापर करावा. ईमेलद्वारे जास्तीत जास्त शंकांचे निरसन सॉरी निरसन केले जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.